विकासाचा पाया होता माझा भीमराया. विकासाचा पाया होता माझा भीमराया. बाबासाहेबांचं वर्णन करताना म्हणावंसं वाटतं, आजकालचे नेते, आजकालचे नेते, अरे बाबासाहेबांच्या पेनामध्ये इतकी ताकद होती म्हणून असं म्हणावंसं वाटतं, कस्तुरबा झोली फैलाकर कहने लगी एक दान दो, कस्तुरबा झोली फैलाकर कहने लगी एक दान दो, मान भी जाओ अंबेडकर जी, गांधी को जीवदान दो. अरे हुआ नहीं ना होगा दानी, हुआ नहीं ना होगा दानी भीमराव अंबेडकर जैसा. अरे मर जाता था गांधी, उसको नहीं बचा था पैसा. तब माफ किया, तब माफ किया, इंसाफ किया कस्तूरबा के दिल के जैसा. तो कहने लगी कस्तूरबा, क्या कहने लगी? कहने लगी कस्तूरबा कि नेता हो तो भीमराव आंबेडकर जैसा, अरे नेता हो तो भीमराव आंबेडकर जैसा. म्हणून लोकशाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झाले नवे नेते, झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी. रामकुंड म्हणजे बाबासाहेबांना त्या रामाविषयी प्रेम नव्हतं, बाबासाहेबांना त्या रामाचं कौतुकही नव्हतं, पण बाबासाहेबांना हे सिद्ध करायचं होतं की तो माझा अधिकार आहे, तो माझा अधिकार आहे आणि तो मिळविणारच. म्हणून वामनदादा लिहितात, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी.
वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. वामनच्या मनी येती जुन्या आठवणी.
झुंज दिली खरी, झुंज दिली खरी, रामकुंडावरी. झुंज दिली खरी, रामकुंडावरी. दगड गोटे खाया होता माझा भीमराया. दगड गोटे खाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
चांदण्याची छाया, कापराची काया. चांदण्याची छाया, कापराची काया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता
माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. धन्यवाद. माझ्या भगिनी आयुष्यमती रेखाताई शेलार यांच्याकडनं 100 रुपयाचं मला धम्मदान आलं. मी त्यांचा शतशः ऋणी आहे. माझ्या ताई चंद्रकला गोटे यांच्याकडनं सदर गीतास वामनदादांच्या स्मृतीस 100 रुपये अर्पण. धन्यवाद, शतशः ऋणी आहे. आणि मला एक छोटंसं गीत गाण्याची आमच्या मामाश्री यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. आणि माझं काहीतरी चुकलं असेल तर आपण माझे सर्व बंधू, वादक बंधू मला नक्कीच माफ करतील, एवढं बोलून मी माझी रजा घेतो. पुढील कलावंतांनी यावं.